परभणी जिल्ह्यातील दिव्यांगांनाकेंद्र शासनाच्या एडीआयपी योजनेअंतर्गत सहाय्यभूत उपकरणे व कृत्रिम अवयव मिळावेत यासाठी परभणी जिल्ह्याच्या राज्यसभा सदस्या डॉक्टर फौजिया खान यांच्या प्रयत्नाने दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी महात्मा फुले विद्यालयात दिव्यांगांना साहित्य वाटप शिबिर संपन्न झाले. या साहित्य वाटप कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार विजय भांबळे, सेवानिवृत्त वन अधिकारी तहसीन अहमद खान, शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान, कार्याध्यक्ष विकास लंगोटे, जिल्हा सरचिटणीस रमाकांत कुलकर्णी, माजी नगरसेवक शेख अहमद, माजी नगरसेवक नदीम खाजी, विजय कानेकर, अज्जू बेग, सौ लिपणे आदी उपस्थित होते. दिव्यांगाचे तपासणी शिबिर 2 महिन्यापूर्वी जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ व परभणी येथे घेण्यात आली होती. शिबिराच्या ठिकाणी तपासणीमध्ये जे दिव्यांग सहाय्यभूत उपकरणे व कृत्रिम अवयवासाठी पात्र ठरले त्या दिव्यांगाची मोजमापे त्याच वेळी घेतलेली होती. दिव्यांगांना जी उपकरणे मिळण्यायोग्य आहेत ती केंद्र शासनाच्या अलिमिको संस्थेकडून तयार करून घेतली आहेत. हे साहित्य परभणी येथील जिंतूर रोडवरील महात्मा फुले विद्यालयात दिनांक 19 जानेवारी सकाळी 10 वाजता पासून दिवसभर दिव्यांगांना वाटप करण्यात आले. या साधनाच्या वापरामुळे दिव्यांगांना त्यांचे जीवन सुकर होणार असून त्यांचा त्रास कमी होणार आहे. हे साहित्य केंद्र शासनाच्या एडीआयपी या योजनेतून मोफत स्वरूपात दिले जाणार असून याचा फायदा जिल्ह्यातील जवळपास 1200 दिव्यांगांना झाला आहे. या साहित्यात ऑटोमॅटिक रिक्षा, बॅटरीवर चालणारी सायकल रिक्षा तसेच 3 चाकी सायकल रिक्षा, कर्णबधिरचे मशीन व अंधकारीचे साहित्य तसेच वाकर व काठ्यांचा प्रामुख्याने समावेश होता. विविध ठिकाणाहून आलेले आणि त्यांची तपासणी झाली अशांना यावेळी विविध साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर फौजिया खान यांनी सांगितले की दिव्यांगाच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस सदैव तयार असून यापुढेही वयोवृद्धासाठी असलेली योजना काही दिवसातच कार्यान्वित करण्यात येईल अशी ग्वाही दिली.
त्याचाच परिणाम म्हणून त्याची साहित्य तयार होऊन आपल्या मापाचं, आपल्या साईजचं माप तयार होऊन या ठिकाणी साहित्य आपल्याला आलेलं आहे आणि आज त्याचं वाटप आहे. हा खरं पाहिलं तर सुवर्ण योग आहे. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीबद्दल मॅडमला याचं श्रेय देऊन मॅडमचे आपण खरं पाहिलं तर अभिनंदन करायला पाहिजे असं या ठिकाणी मानतो. या कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी साहित्य वाटप होणार आहे. हे साहित्य वेगवेगळ्या प्रकारचं आहे. या ठिकाणी 3 ते 4 आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ठेवलेले आहेत, ज्यांना मोटरसायकल, सायकल, कुबड्या किंवा आपलं चालवायचं यंत्र आहे त्याचं एक वेगळ्या भागात आपण ठेवलेलं आहे. ज्यांना कानानं ऐकू येत नाहीये, कमी ऐकू येत आहे, त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारचे साहित्य वेगळ्या ठिकाणी ठेवलेलं आहे. ज्यांना दिसत नाही किंवा कमी दिसतं त्यांच्यासाठी काठी किंवा बाकीचं साहित्य ते वेगळ्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याची योजना यंत्रणा या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वजण या ठिकाणी या यंत्रणेच्या माध्यमातून आपलं साहित्य किंवा आपल्यासोबत स्लिप आणलेली असेल ती स्लिप त्या ठिकाणी फक्त स्कॅन करणार आहे आणि स्कॅन केलं की आपल्याला कोणत्या नंबरची कोणती काठी दिल्या जाणार ते सांगितले जाणार आहे. ती लगेच काठी स्कॅन करून आपल्याला ती आपल्या हातात दिल्या जाणार आहे आणि घेऊन जाता येईल आपल्याला. जर या ठिकाणी कोणी त्यांच्या कुटुंबातला आला असेल आणि त्याच्याकडे जर स्लिप नसेल किंवा स्लिप असेल आणि काही अडचण असेल त्यांनी वापस जाऊ नका. या ठिकाणी आपण एक वेगळा एक सेक्शन ठेवूया, त्या ठिकाणी आपल्या तक्रारी ऐकून आपल्याला इथंच मटेरियल पूर्ण दिलं जाईल अशी व्यवस्था या ठिकाणी केली जाईल. काही मंडळी या ठिकाणी जर नवीन आलेली असेल त्यांचं देखील या ठिकाणी समुपदेशन या ठिकाणी करण्यात येईल, चर्चा करण्यात येईल. ती जर पात्र होणार असेल तर त्याविषयीची पण कच्ची नोंद करून या ठिकाणी घेतल्या जाईल. असं मॅडम या ठिकाणी आपण एक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांच्या कार्यक्रमासाठी मॅडमनी खूप मेहनत घेतली. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला प्रास्ताविक करण्यासाठी
जाऊन तपासणी केलेली आहे. तुमच्या सेलू आणि जिंतूरला खूप चांगला रिस्पॉन्स गाड्या बघतोय आम्ही केलेले. तर आपण हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर कुठलीही गडबड न करता आपल्याला जे माहिती आहे, आपल्याला जी मिळालेली स्लिप आहे त्या स्लिपच्या अनुषंगाने जे साहित्य ज्या ज्या स्टॉलला अवेलेबल आहे त्या त्या स्टॉलला जाऊन आपल्याला घ्यायचं. हे साहित्य आपल्याला तिकडे गेल्याच्या नंतर रोजची रोज वापरायचं. बऱ्याच वेळेस आपण हौसेने साहित्य घेतो, पाय घेतो, कॅलिपर घेतो, काठ्या घेतो, कुबड्या घेतो आणि नंतर आपल्याला लाज वाटते किंवा आपण वापरत नाही. तर असं करू नका, कारण या सगळ्या वस्तूंची एक किंमत आहे, त्याची एक महत्त्व आहे. आणि हे कशासाठी दिलेले साहित्य तुम्हाला खासदार मॅडमच्या माध्यमातून, तर तुमचं जीवन सुलभ व्हावं, तुमचा दैनंदिन जे अवयव चलन आहे ते सोपं व्हावं आणि तुम्ही समाजाच्या मुख्य प्रवाहात, तुमचं समाजाच्या मुख्य प्रवाहात राहणं हाच याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आतापर्यंत आपण साधनांना आपण एक साथी म्हणून समजतो, त्याच्याशिवाय चष्म्याशिवाय दिसत नाही, कानाच्या यंत्राशिवाय ऐकू येत नाही, सायकलशिवाय चालता येत नाही. आणि हे सगळं कशासाठी, तर समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी.
अनेक लाभार्थी आम्हाला भेटतात की आम्हाला संजय गांधी निराधारचे पगार मिळत नाही, काही लाभार्थी म्हणते आम्हाला घरकुल मिळत नाही. त्याच्याही मधले मग मागच्या काळात आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्ष घातलं. आणखीन असे काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्ही सगळे कार्यकर्ते परभणी जिल्ह्यातले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तुमच्या प्रश्नासाठी आम्हाला केव्हा पण फोन करा. आम्ही दिव्यांगासाठी आतापर्यंत आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे. पुढच्याही काळात दिव्यांगावर ज्या ज्या ठिकाणी अडचण येईल त्या त्या ठिकाणी आम्ही सगळे कार्यकर्ते भावासारखे तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू, अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी केला. आता मी कानेकर सरला एक विनंती करणार आहे की या ठिकाणी अनेक दिव्यांगाला साहित्य मिळणार. आता आमच्या जिंतूर शहरामध्ये अनेक दिव्यांग म्हणतात की आम्हाला ती चार्जरची गाडी मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये नियम असा आहे की 80% जो दिव्यांग असेल त्याला चार्जिंगची गाडी मिळते, असा नियम आहे. आता काही लाभार्थ्यांना तो नियम माहिती आहे का मला माहित नाही, पण मी कानेकर सरला एवढीच विनंती करणार आहे की असे काही लाभार्थी आहेत की जे खरोखर ते 80% सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाही, पण ऍक्च्युली त्याला गरज आहे, 10-20% सर्टिफिकेट कमी जास्ती होईल. त्याच्यामध्ये सुद्धा जसं तुमचं काही निधीमधून आपल्याला कसं प्रयत्न करता येईल तोही पुढच्या काळात आपण प्रयत्न करूया. अशाही लाभार्थ्याला मदत कशी करता येईल तीही मदत आपण नक्कीच करू, अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मी फौजाताईला मी एवढंच सांगतो की आमच्या जिंतूर शहरामध्ये जवळपास 380 लाभार्थ्यांची निवड झालेली आहे. जवळपास 300 लाभार्थी या ठिकाणी आले. आणखी सुद्धा काही लाभार्थी वंचित राहिले असतील तर फौजाताईला मी एवढीच विनंती करतो की आणखीन एखादा कॅम्प जर आम्हाला घ्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं, अशा प्रकारची विनंती मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. विशेष करून ज्या या टीमने एवढी मदत केली या सगळ्या टीमनं, कारण की सकाळी 9 वाजल्यापासून या यांनी कॅम्पची तपासणी केली, या सर्व डॉक्टर लोकांना मनापासून सगळ्यांनी त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं पाहिजे. कारण की अनेक डॉक्टर लोक दिल्लीहून आले, कोणी मुंबईहून आले, हे तुमच्यासाठी आले. अशाही डॉक्टर लोकांनी चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं. राष्ट्रवादीच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा लक्ष घातलं. आज सकाळी आमच्या शिरूर तालुक्यातून अनेक कार्यकर्त्यांनी दिव्यांग लोकांना आपल्या ऑफिसपर्यंत आणलं, त्यांना गाडीत बसवलं, त्यांना नाश्ता दिला, इथपर्यंत आणलं. त्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून आपण अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे. आणि दिव्यांगाला मी एवढं सांगतो की तुम्ही दिव्यांग नाही, आमच्याही पेक्षा तुम्ही जास्त काम करू शकता. मी अनेक ठिकाणी बघितलं, दिव्यांग लोक चांगल्या प्रकारचं दुकान त्यांनी टाकलेलं अनेक ठिकाणी. अनेक ठिकाणी मी बघितलं, आमच्या दिव्यांग लोक काही काही ठिकाणी तर मेडिकल टाकलेले, काही काही दिव्यांग लोक डॉक्टर झालेले, काही काही दिव्यांग लोक आज अधिकारी झाले.
म्हणून मला सगळ्या दिव्यांगांना विनंती आहे की पुढच्या काळात मात्र इथल्या बसलेल्या दिव्यांगांपैकी अनेक आमचे दिव्यांग चांगल्या पोस्टवर अधिकारी राहिले पाहिजे, चांगल्या प्रकारचा त्यांनी व्यवसाय केला पाहिजे. अशा प्रकारचा संकल्प आपण सगळे मिळून या ठिकाणी करूया आणि दाखवून देऊया की आम्ही दिव्यांग जरी शरीरानं असतो पण आम्ही मनानं दिव्यांग नाही. हाच संकल्प घेऊन आपल्याला पुन्हा एका नव्या उमेदीने काम करायचं, हे काम आपण सगळ्यांनी करावं, अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करणार आहे. जास्त वेळ या ठिकाणी भाषण न करता पुन्हा एकदा या दिव्यांग लोकांना पुढील कार्यासाठी माझ्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो, माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र, दिव्यांगांसाठी आज खासदार फौजिया खान यांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या या निश्चित राष्ट्रवादीच्या भूमिकेतून, गोरगरिबांच्या समाजाचं संरक्षण करण्याच्या भूमिकेतून त्या ज्या प्रयत्न करत आहेत आणि हा जो दिव्यांगाचा प्रयत्न देशामध्ये झालेला आहे. तुम्हाला मी एक नाव सांगितलं तर तुम्ही लगेच सगळे हात करून हो म्हणणार. या देशामध्ये गरिबांचा का असो का दिव्यांगाचा असो, पहिला विचार फक्त इंदिरा गांधीने केला, दुसरा कोणीच केलेला नाही. आणि तेव्हापासून चाललेली ही योजना आहे. आता त्याचे नाव बदललं. आता सोलापूरमध्ये एक मोठा कार्यक्रम चालू आहे, गरीब कामगारांना 15,000 घराचं वाटप. त्या ठिकाणी माझ्याबरोबरचे आमदार आहेत ते नरसी आडाम म्हणून, आडाम मास्तर म्हणतात, मार्क्सवादी आहे. त्यांनी मेहनत करून 350 एकर जमीन घेतली आणि आज 15,000 घर उभा केली गरिबांसाठी सर्व ताकद. त्या योजनेचं नाव काय? त्यांनी भाषणात सांगितलं की मोदी जरी या कार्यक्रमाच्या उद्घाटनात आले असेल तर ही योजना इंदिरा आवास योजना, इंदिरा गांधीच्या आशीर्वादातून. आणि प्रामाणिकपणे बोलून गेले ते नरेंद्र मोदी नंतर त्यांनी एकनाथ शिंदेचं नाव घेतलं नाही, उद्धव ठाकरेचं नाव घेतलं. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नरेंद्र मोदीच्या समोर. या देशामध्ये गरिबांचा विचार, गरिबांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार, गरिबांच्या हक्कांचा विचार, त्यांच्या सार्वजनिक उत्कर्षाचा विचार करणारा एक विचार आणि त्या विचाराच्या माध्यमातून गरिबांचं आणि सगळ्यांचं भलं आहे. पण आपणच त्याचा विचार करत नाही. आज तुम्हाला मिळालं सामान, आपण विचार केला नाही. आपण म्हणतो या योजनेने दिले. काही आमचे मुस्लिम आहेत, भगवानने दिया, कोणी म्हणतं अल्लाने दिया, कोणी देवाने दिलं.
अरे देवाने तुमचं एक अंग काढून घेतलंय, देवाने तुमचं एक अंग काढून घेतलंय, म्हणूनच तुम्हाला लोकांनी दिव्यांग म्हणले. दिव्यांग कशा करता म्हणले? ज्याला एक अंग जास्त आहे त्याला दिव्यांग म्हणतात. त्याची सहावी उजवी म्हणत आहे, त्याला एक अंग असलं तरी ईश्वर त्याला दुसरा एक अंग देत असतो, दुसरा एक विचार देत असतो, दुसरा एक समाधान देत असतो, ज्याच्या सहाय्याने त्याच्या जीवनाची जगण्याची धडपड होत असते. आणि त्याच्या आयुष्यामध्ये जे काही कमी राहिलेलं असेल, त्याच्या गरिबीमुळे त्याला शक्य नसेल, त्याच्या इतर परिस्थितीमुळे त्याला शक्य नसेल, ते देण्याचं काम सरकारने करायचं असतं. आणि तेच सरकार गरिबाचं असतं जे तुमच्याकरता ते करायला येतात. त्यासाठी तुमची माणसं तिथं असली पाहिजे. म्हणून आपण सातत्याने म्हणतो, लग्नामध्ये वाढप्या आपला पाहिजे. वाढप्या दुसरा असून आपल्या ताटामध्ये काही पडणार नाही. इथं फौजिया खान आहे म्हणून तुमच्या पदरामध्ये हे पडत आहे, हे सुद्धा विसरता कामा नाही. आपल्या गोष्टीचा विचार करणारी माणसं धडपडी असतील, त्यांच्या मनामध्ये तो विचार असेल, तो संस्कार असतील, तर त्या गरीब माणसाला उभा करण्याकरता ती सत्तेतली व्यक्ती धडपड करत असते, उभा करत असते, योजना आणत असते. नुसते आणत नसतील तर त्याची व्यवस्थित अंमलबजावणी करून प्रत्यक्षात ते तुमच्या पदरामध्ये पाडण्यापर्यंत मेहनत करत असते. म्हणून आता जे कार्यकर बोलले ती वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्राचा सर्वात मोठं काम या दिव्यांगाच्या प्रश्नावर कोणी केलं असेल तर ते खासदार सुप्रिया सुळे, शरद पवारांच्या मुलीने केलेलं आहे. 1 लाख पुण्यामध्ये किती? 1 लाख दिव्यांगांना वाटप केलेलं आहे. या पद्धतीचं काम आज देशामध्ये सुद्धा कोणी केलेलं नाही. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे की जे काही तुमच्या पदरात आलंय त्याचा उपयोग नीट आपल्या आयुष्याच्या उभारणी करता करा. मला या
हा साहित्य वाटप कार्यक्रमाच्या आधी आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प्स घेतले होते आणि त्या कॅम्प्समध्ये आपल्याला तिकडे पोहोचवण्याचं काम, तिकडे आणण्याचं काम आपल्या या मंचावर बसलेले अनेक लोकांनी त्याच्यासाठी मेहनत घेतली. जिंतूरमध्ये विजय भांबळेजींनी, सेलूमध्ये त्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सर्वांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली की तिकडे येऊन आपली तपासणी व्यवस्थित व्हावी. आज पण इथे आणण्याचं काम त्यांच्याकडून इथे झालेलं आहे. परभणी तालुक्यामध्ये विजय गव्हाणे साहेबांनी तो प्रयत्न केला.
तसेच पाथरी आणि मानवतमध्ये त्यावेळी आपले जिल्हाध्यक्ष होते बाबा बाबा जानी दुर्राणीजी, त्यांनी ते प्रयत्न केले. त्याचप्रमाणे गंगाखेड आणि सगळ्याच तालुक्यामध्ये असे शिबिर घेण्यात आले, तपासणी करण्यात आली आणि आज आपल्याकडे हे साहित्य वाटपाचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमामध्ये आज 1286 असे आपण आयटम्स च्या वाटप करणार आहे, ज्याच्यामध्ये मोटराइज्ड ट्रायसिकल हे 16 आहे. ट्रायसिकल म्हणजे ते गाड्या तीन पायाचे, ते 204 आहे. व्हीलचेअर 138 आहे. ते क्रचेस काय म्हणतात मराठी, कुबड्या हे 306 आहे. वॉकिंग स्टिक काठ्या हे 183, 183 आहे. आणि कानामध्ये जे साहित्य असतं हिअरिंग एड ते 294 आहे. अशा प्रकारे सगळे वेगवेगळे साहित्य हे 1286 लोकांना आज आपण वाटप करतोय. परभणीसाठी ही खूप चांगली सुरुवात आहे. याच्यानंतर पण आपण या पद्धतीचे कॅम्प्स घेत राहू आणि ज्यांना याची गरज आहे त्यांची तपासणी करून त्यांना वाटप करण्याचं काम आपण भविष्यामध्ये पण करू. आपल्या समोर सुप्रियाताई सुळेचा आदर्श आहे, प्रेरणा आहे, ज्यांनी पुण्यामध्ये 1 लाख लोकांना याचा लाभ पोहोचवला. त्याच पद्धतीने परभणीमध्ये सुद्धा एकही दिव्यांग व्यक्ती असा राहू नये ज्यांना याचा लाभ मिळाला नसेल. त्याची शोध करून त्यांना प्रत्येक गावामध्ये त्यांची शोध करून कसं काय त्यांना लाभ पोहोचवता येईल याचा प्रयत्न हे सगळे लोक मंचावर बसलेले आपली टीम हे करतील आणि भविष्यामध्ये सुद्धा यांना हा सगळा लाभ मिळेल याचा प्रयत्न आम्ही करू. त्याच पद्धतीने वयोश्री योजना जी आहे त्याच्यासाठी सुद्धा जे वयोवृद्ध झालेले आहेत त्यांना सुद्धा खूप काय लागते, त्यांना सुद्धा हे साहित्याचा वापर करण्याची गरज पडते. ती योजना परभणीमध्ये घ्यावी याच्यासाठी मी पत्र दिलं, प्राईम मिनिस्टरला पत्र दिलं की आमच्याकडे ही योजना परभणीमध्ये, परभणी जिल्ह्याला या योजनेमध्ये सामील करावा, कारण परभणी सामील झाल्याशिवाय कोणीही काय आणू शकत नाही. तर प्रथम परभणी जिल्हा याच्यात या योजनेत सामील करावा या पद्धतीची आपण मागणी केली. ती मागणी आपली मान्य झाली आणि आता वयोश्री योजनाच्या सुद्धा आपण लोकांना, गरजू लोकांना फायदा देण्याचा प्रयत्न करू.
एक गोष्ट मी सांगते की हे काय जे वाटप होत आहे, हे तुमच्यावर कोणाचा उपकार नाही, हे तुमच्यावर कोणी कृपा करत नाहीये, कोणी दान देत नाहीये. ही बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे. कोणाच्याही उपकार नाहीये. कुठलीही सरकार हे सांगू शकत नाहीये की आम्ही तुम्हाला मोफत जेवण देतो, आम्ही तुम्हाला मोफत धान्य देतो, आम्ही तुम्हाला मोफत साहित्य देतो. हे कुठल्याही सरकारच्या आपल्यावर त्यांची कृपा किंवा दान नाहीये. हे आपला अधिकार आहे. हे आपण सर्वांच्या अधिकार आहे. सन्मानपूर्वक आपण हे घेऊन जावं. आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, त्याप्रमाणे सगळ्यांना एकाच रांगेमध्ये उभं करण्याचं काम आमचं आहे. ते आमच्या पक्षाच्या धोरण आहे, तेच आमच्या संविधानाच्या धोरण आहे आणि तेच आमच्या देशाच्या आणि लोकतंत्राच्या धोरण आहे. आणि त्याच्यामुळे जे काय काम होते, त्याच्या माध्यमातून एक सुंदर समाज निर्माण व्हावा, समाजामध्ये अशी भावना व्हावी की एकमेकांची मदत करण्यासाठी आम्ही पुढे येतो आणि ज्यांना ज्या प्रकारची मदत पाहिजे आहे त्याच्यासाठी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. जाता जाता मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, ते मी हिंदीमध्ये आपल्याला सांगेन. आफ्रिका ये देश है, आफ्रिकामध्ये एक ट्राइब, आदिवासी जमात, एक जमात एक अफ्रीका में रहती है, उसका नाम रहता है उबुंटू. वो जमात का नाम है उबुंटू. एक दिन एक साइंटिस्ट वहां पर जाता है, वैज्ञानिक वहां पर जाता है कि वहां की सब लोगों का एक अभ्यास करना चाहिए. वो अभ्यास करने के लिए वो बच्चों का भी अभ्यास करता है, छोटे बच्चों का. वो कहता है कि चलो बच्चों, मैं आपकी दौड़ लगाता हूं, हम दौड़ेंगे. अब जब हम दौड़ते हैं, जेव्हा आम्ही धावतो, त्यावेळी काही लोकांना खूप जास्त धावता येते, काही लोकांना कमी धावता येते, त्यांची गती वेगवेगळी असते. वो बोलता है साइंटिस्ट, एंथ्रोपोलॉजिस्ट, कि ये बास्केट में बहुत सारे चॉकलेट है, मिठाई है. जो बच्चा सबसे जल्दी भाग के आएगा, सबसे तेज भाग के आएगा, सगळ्यात जास्त गतीने जे धावेल आणि तो पोहोचेल तिकडे, त्यांना ही बास्केट मिळेल आणि त्याच्यामध्ये जे चॉकलेट आहे, मिठाई आहे, ते त्यांना मिळेल सगळं.
सगळ्या मुलांना असा एक रांगेत उभा करतो, एक लाईन में खडे करते, एक दोन तीन असं सांगून धावायला सुरुवात करतात. पण ते मुलं काय करतात, ते मुलं धावताना एकमेकाच्या हात धरतात, सब एक दूसरे के हात पकड के भागते आणि सगळे एकत्रित पोहोचतात त्या लाईनवर. सर्व मुलं एकत्रित पोहोचतात आणि ते बास्केट ते घेतात. तो वैज्ञानिक त्यांना विचारतो की तुम्ही असं कशाला केलं? लवकर धावलं असतं तर तुम्हाला मिळालं असतं, तुम्ही सगळ्यांच्या हात धरून कशाला धावलं? ते म्हणतात उबुंतू. आफ्रिकन मध्ये उबुंतूचा अर्थ आहे, जर ते सुखी नसतील तर मी कसं सुखी राहणार? अगर वो आनंद में, खुशी में नहीं है तो मैं कैसा खुश रह सकता हूँ? इसीलिए हमारा ये समूह का नाम है उबुंतू. सब लोग साथ में, सब लोग एक साथ खुश रहना, एकत्रित सर्वांना समान संधी. एक छोटासा आदिवासी ट्राईब मध्ये, आदिवासी समूहामध्ये जर ही भावना असेल तर भारतासारख्या मोठ्या देशामध्ये ही भावना असू शकत नाही. आपण पण सगळे मिळून म्हणू उबुंतू. आजपासून तुम्ही सुखी तर आम्ही सुखी, आणि तुम्ही सुखी नसेल तर आम्ही कसं सुखी राहू शकतो? या पद्धतीचा समाज जर निर्माण झाला तर आपला भारत हे सुंदर भारत होऊ शकतो. इथे गव्हाणे साहेबांनी, भांबळे साहेबांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की आपण कुठे आपल्यामध्ये काय कमतरता नाहीये, उलट आपल्यामध्ये जास्तीची क्षमता आहे. आपण SPच्या पेक्षा मोठे अधिकारी होऊ शकतो. आपल्या संविधानाने हा अधिकार आपल्याला दिला. आपल्यामध्ये जर आत्मविश्वास राहिला तर आपण कुठेही पोहोचू शकतो, कारण ईश्वराने आपल्याला स्पेशल एक चांगला एक काहीतरी नवीन दिलेला आहे. आपला जर हात नसेल, पाय नसेल, डोळा नसेल, कान नसेल, तर एक क्षमता आपल्याला देवाने दिलेला आहे, ज्याचा वापर करून आपण कितीही पुढे जाऊ शकतो. मला वाटतं एक दिवस जर या देशाच्या राष्ट्रपती किंवा या देशाच्या पंतप्रधान जर दिव्यांग असला तर मला खूप आनंद वाटेल.
कारण दिव्यांगांना स्पेशल एबिलिटी असते, त्याच्यामुळे आपण प्रयत्न करत राहूया, एक चांगला समाज निर्माण करूया. हाच आमचा ध्येय आहे, हाच आमचा विचार आहे आणि या विचाराने आपण सगळे मिळून एकत्रित पद्धतीने समोर जाण्याचा प्रयत्न करू, एवढंच सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
परभणी जिल्ह्याच्या संसदरत्न खासदार फौजिया खान मॅडम यांच्या प्रयत्नानं एडीप योजनेअंतर्गत निशुल्क सहाय्यक उपकरण वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी अख्ख्या जिल्ह्यामध्ये मॅडमच्या प्रयत्नामधून प्रत्येक तालुकानिहाय एक दिव्यांग व्यक्तीचे मेळावे घेऊन तपासण्या करून ज्या ज्या दिव्यांगांना जे जे उपकरण आवश्यक आहे त्या पद्धतीनं खूप मोठा चांगला कार्यक्रम मॅडमच्या माध्यमातून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये पार पडला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या सर्व जे लाभार्थ्यांची निवड झाली ते आमचे सर्व दिव्यांग बंधू, माता भगिनी आणि या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील सर्व काही जे भांबळे साहेब असतील, गव्हाणे साहेब असतील, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अतिथीगण जे विशेष प्रयत्न केले त्यामुळं आज मॅडमच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वांनी आपला वेळाचा वेळ काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज केंद्र सरकारच्या वतीनं एडीपीआय योजनेच्या अंतर्गत संपूर्ण परभणी जिल्ह्यातील दिव्यांग लोकांना साहित्य वाटपचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी ज्यांनी पुढाकार घेतला, फौजियाताई मॅडम यांच्या पुढाकारानं हे सगळं साहित्य आज वाटप होत आहे. खरं पाहिलं तर अनेक दिव्यांग असे लोक आहेत की त्या दिव्यांग लोकाला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी मिळालं नाही. खरं पाहिलं तर ते जरी दिव्यांग असतील तरी त्या दिव्यांगाला खऱ्या अर्थानं सरकारने कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मदत करायला पाहिजे. मधल्या काळात तसं घडलं नाही. आता मात्र सगळे आम्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला, फौजियाताईंनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि जवळपास आज 1300 दिव्यांग लोकांना चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आज त्या दिव्यांग लोकांना खऱ्या अर्थानं एक मदत या ठिकाणी झालेली आहे आणि हा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि ह्या दिव्यांग लोकांना चांगल्या प्रकारचं साहित्य आज या ठिकाणी वाटप झालेलं आहे.
नाही, माझी प्रतिक्रिया हीच आहे की या दिव्यांगांना असो किंवा कुठल्याही वयोश्री योजना असो, कुठेही कुठलीही योजना असो, कुठलीही सरकार जे आहे हे दानधर्म करत नाहीये. आपण जे टॅक्स देतो, जे GST देतो, त्या पैशामधूनच आपल्याला ही सुविधा देण्यात येते. तर दान धर्म आणि उपकाराचा प्रश्नच येत नाहीये. आम्ही सर्व फक्त सवलत करण्याच्यासाठी प्रयत्न करतो आणि ते सवलतीसाठी लोकांना माहीत व्हावा, त्यांना इथपर्यंत आम्ही त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करून त्यांना हे साहित्य पुरवण्याचं काम करतो, असं मी सांगितलेलं आहे.
मॅडम, आज जे अपंग नोंदणीपासून वंचित राहिले त्यांना देण्यात येईल का?
नक्की देण्यात येईल. त्यांचे पण नावाची नोंदणी आपण करतोय आणि हे सतत चालू असणारी योजना आहे. आपण जे आहे, मी राज्यसभाची मेंबर आहे, तर अजून 2 वर्ष मी राज्यसभेमध्ये आहे. सरकार कुठलीही असो, मी तिकडे राहणार आहे आणि म्हणून मी माझा प्रयत्न चालूच ठेवणार आहे.
किती दिव्यांगांना मॅडम आता वाटप होणार आहे?
1286 लोकांना आज सगळे साहित्य वाटप होत आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा ही प्रक्रिया वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये पण कॅम्प्स घेऊ आणि माझ्या ऑफिसमध्ये पण नोंदणी करण्याचं आवाहन मी केलेलं आहे. जर कोणी लोकांना जे पाहिजे असेल सुविधा, त्यांनी नोंदणी केली तर आमच्या ऑफिसमधून पण त्यांना पुरवण्याचा प्रयत्न आम्ही करू.